Thane पूर्व परिसरातील चैत्र नवरात्रोत्सवाला आणि मंगळागौरच्या कार्यक्रमाला मंत्री आशिष शेलार हे उपस्थित राहिले. गरबाप्रेमी नागरिक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. रात्री उशिरा राज्याचे माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी नवरात्रोत्सवाला भेट दिली. यावेळेस त्यांनी देवीचं दर्शन घेतलं. याप्रसंगी खासदार श्रीकांत शिंदे, शिवसेना सचिव संजय मोरे, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, मुख्य प्रवक्ते राहुल लोंढे, प्रकाश कोटवानी आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने गेल्या 10 दिवसांपासून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने आयोजित मंगळागौर कार्यक्रमामध्ये 50तील महिलांनी पारंपरिक वेशात खेळ खेळले. फुगडी, उखाणे आदींबरोबरच सुमधुर गीतं आणि जुन्या नव्या गाण्यांवर फेर धरून सामाजिक जाणीवेचं दर्शन घडलं. तर नवरात्रीत खेळल्या जाणाऱ्या रासगरब्याची परंपरा मातृशक्तीने या ठिकाणी जपली. रात्री मंडपात तब्बल 5 तास रंगलेल्या रासगरब्यात विविध हिंदी, मराठी गीतांबरोबर गुजराती गीतसंगीताच्या साथीने साधा गरबा, पोपट गरबा, चक्री गरबा, तीन ताली गरबा यासारख्या विविध गरबा नृत्यांवर महिलांनी फेर धरला.
हा उत्सव खरा धर्म आनंद साहेबांनी सुरू केला होता. मध्यंतरी त्याला जरासा म्हणजे काही 4-5 वर्ष त्यामध्ये खंड आला होता, परंतु नंतर दिघे साहेबांचा हा उत्सव आपले सन्माननीय मुख्य नेते, शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सुरू केला आणि तो आज तागायत सुरू आहे. आणि प्रत्येक वर्ष वर्ष म्हणजे म्हणजे म्हणतो आपण की प्रत्येक वर्षी म्हणजे जो लोकांचा उत्साह आहे आणि भक्तगणांचा जो एक ती रीघ आहे ती वाढतच चाललेली आहे. आणि त्याचं नियोजन करताना जराशी हे होतं आहे, कारण वेळ जागेच्या अभावी, परंतु जो लोकांचा प्रतिसाद आणि लोकांचं म्हणजे एकंदरीत असलेली जी काही उत्साह आहे, तर त्यामुळे नियोजन करताना आम्हाला बिलकुल म्हणजे आम्हाला अडचण येत नाही. आणि आज रामनवमीच्या निमित्ताने जसं तर आपला दोन्ही वेळेस प्रसाद असतोच, परंतु आज रामनवमीच्या निमित्ताने आज महाप्रसादाचं पण आयोजन केलेलं आहे आणि आज पूर्णाहुतीचा कार्यक्रम होईल आणि उद्या विसर्जन मिरवणूक आहे. तर आपल्या आपल्या माध्यमातून सर्व आपल्या देवीच्या भक्तांना आम्ही उद्याच्या मिरवणुकीस सहभागी होण्याचं आपल्याला निमंत्रण देतो. आणि त्याचबरोबर आज रामनवमीच्या सर्व देवी भक्तांना आणि राम भक्तांना शुभेच्छा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.